नमस्कार, आंबा कप केक आणि आंबा घारगे अशा ह्या दोन रेसिपी पाहणार आहोत. चला तर, ही मऊ अशी लुसलुशीत आपली आंबा घारी होते. ही आंबा घारी अजिबात खराब होऊ नये, बुरशी येऊ नये, त्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत. त्याचप्रमाणे अगदी चविष्ट आणि खमंग अशी ही आंबा घारी कशी बनवायची, अगदी गव्हाचे पीठ वापरून आपण ही आंबा घारी पाहणार आहोत. अगदी पौष्टिक आहे आणि भरपूर दिवस आपली ही आंबा घारी राहू शकते. चला तर सर्वप्रथम आपण इथे आंबे घेणार आहोत. आता आंबा कोणता घ्यायचा तर अगदी गोड असलेला आंबा घ्यायचा, कोणताही आंबा घेऊ वापरू शकता, मात्र आंबा गोड असला पाहिजे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यावरची अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आता यातील आपण कट करून गाभा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण तयार करताना यामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही, फक्त हे आंबा आपण बारीक करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. इथे तुम्ही साखर वापरली तरी चालेल. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, सुंठ आणि जायफळ याची पावडर घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं आपण बडीशेप घेतलेले आहे. आता हे आपण बारीक करणार आहोत. पाणी किंवा दूध न घालता आपण हे बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. आता हे मिश्रण एका कढईमध्ये काढून घ्यायचं आणि हे मिश्रण आता आपण छान शिजवून घेणार आहोत. शिजवताना गॅसची फ्लेम आहे ती अगदी मीडियम ठेवायची, जेणेकरून खाली आपलं हे लागणार नाही आणि सतत हलवत राहायचं. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून स्लो गॅसवरती छान शिजवून घ्यायचा. छान शिजवून घेतला ना की आपली जी घारी आहे ती अजिबात बुरशी लागत नाही आणि खूप छान टेस्ट लागते. त्याचप्रमाणे भरपूर दिवस आपली ही घारी राहते, त्यासाठी आपण हे शिजवून घ्यायचं. पाहू शकता पूर्ण कलर चेंज होईस्तोपर्यंत छान शिजवून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. जर तुम्ही गरम असतानाच यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं तर आपली जी घारी आहे ती अगदी कठीण येते, कडक होते, म्हणून थंड झाल्यानंतरच यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं. आता गव्हाचे पीठ किती वापरायचं तर अगदी थोडं थोडं करून आपण हे गव्हाचं पीठ घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. अगदीच कठीण आपण पीठ मळून घेणार नाही, अगदी मऊसूद असं थोडंसं आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण हे मळून घ्यायचं. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आणि घालतानाही थोडं थोडं घालायचं. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळताना मात्र पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही. अशा प्रकारे सैलसर आपण हे पीठ मळून घ्यायचं.
आता इथे आपण खसखस वापरणार आहोत. खसखस जर नसेल तर इथे तुम्ही तिळाचाही वापर तयार करू शकता. थोडंसं सुती कापडाला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे घारी थापून घ्यायची आणि त्याच्यावरती थोडंसं खसखस किंवा तीळ लावून घ्यायचं. आता तेलामध्ये टाकताना खसखसची बाजू आहे ती वरती आली पाहिजे, अशा प्रकारे तळून घ्यायची. अगदी दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत छान तळून घ्यायची. अगदी टम्म आपली ही घारी आहे ती फुगली जाते. अशा प्रकारे आपण सर्व घाऱ्या तयार करून घेणार आहोत. घारी तळल्यानंतर थोडीशी नितळून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. अशी आपली ही टम्म आंब्याची घारी फुगलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आपली आंब्याची घारी ही तयार होते. अगदी वीस दिवस आपली ही आंब्याची घारी खाऊ शकता, अगदी ट्रॅव्हल्सलाही घेऊन जाऊ शकता. अगदी कमाल लागते आणि जरूर करून पहा. ही आंब्याची घारी अजिबात खराब होत नाही किंवा अजिबात तेलकटही होत नाही. अशी ही मऊ लुसलुशीत आपली आंब्याची घारी तयार आहे. या जर तुम्हाला रेसिपी आवडली असतील तर पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पाहता येईल. पाहू आता दुसरी रेसिपी पाहणार आहोत आपण आंबा कप केक. ह्याच रेसिपीमध्ये आपण गव्हाचे पीठ किंवा रवा वापरले नाही. अगदी कमाल लागते ही आंबा कप केक. चला तर त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे ही सुजी. खपली गव्हाची ही सुजी आहे. जर तुम्हाला साध्या गव्हाची जरी सुजी मिळाली तरी चालेल, मात्र ती अशा प्रकारे बारीक असली पाहिजे. जर ही सुजी बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी वाटून घेऊ शकता. आता एक वाटी इथे माझी सुजी आहे, त्यासाठी मी एक वाटी हा खिसलेला गूळ घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून पूर्ण आपण गूळ हा वितळून घेणार आहोत. पाणी मात्र घालताना थोडंच घालायचं आणि हे सर्व मिक्स करून अशा प्रकारे गुठळ्या काढून पूर्ण आपला हा जो गूळ आहे अशा प्रकारे वितळून घ्यायचा. आता पूर्ण आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एक वाटी मी आपण आंबा पल्प घातलेला आहे. हा पल्प करताना त्यामध्ये पाणी वगैरे काही वापरलेलं नाही. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये दोन चम्मच तेल घातलेलं. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी सुजी. जर ही सुजी तुमची थोडीशी मोठी असेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
इथे तुम्ही रवा जरी वापरला तरी चालेल. आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवायचं, जेणेकरून सुजी आहे ती छान फुलली जाईल. पाहू शकता अर्ध्या तासानंतर आपली ही सुजी छान फुललेली आहे. थोडंफार पाण्यातलं कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण वासासाठी अगदी दोन थेंब इसेन्स घातलेला आहे आणि एक पॅकेट इनो. इथे तुम्ही बेकिंग पावडर आणि सोडा वापरला तरी चालेल. इथे आपण आता इथे एक साचा इनोचा वापरलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपले हे बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण हे कप घेतलेले आहेत लहान साईजचे. आता यामध्ये आपण हे सर्व बॅटर थोडं थोडं घालायचं. आता आपण यावरती गार्निशसाठी काजू घातलेले आहेत. तुम्ही इथे काजू, बदाम, तुटी फुटी किंवा चॉकलेटही घालू शकता. आता आपण राहिलेले मिश्रण डब्यामध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी एका डब्याला आपण बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे बॅटर घातलेलं आहे. त्याचप्रमाणे वरती आपण तुटी फुटी घातलेली आहे. आता आपण कुकर हा प्रीहीट करून घेतला होता दहा मिनिटे. अशा प्रकारे आता आपण हे सेट करून घ्यायचं आणि अर्धा तास बेक होण्यासाठी हा स्लो गॅसवरती ठेवायचं. कुकरच्या झाकण झाकताना शिट्टी लावायची नाही. अशा प्रकारे आपण हे अर्धा तास बेक करण्यासाठी ठेवलं होतं. चेक करायचं. आता आपले हे केक तयार आहेत आणि थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण काढून घ्यायचे. अगदी कमाल लागतात आणि अगदी सोपी रेसिपी आहे, करून पहा. अशा प्रकारे आपले हे आंबा कप केक तयार आहेत. जरूर करून पहा. अगदी गव्हाचे पीठ किंवा रवा वापरलेला नाही, अगदी हेल्दी असे आपले सुजीचे आंबा कप केक तयार आहेत. त्याचप्रमाणे आपला हा केकही तयार आहे. पाहू शकता छान असा आपला हा केक बेक झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.